नमस्कार, मी अशोक मुरुमकर, काय सांगता मध्ये आपलं स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचाराची सध्या रणधुमाळी सुरू आहे आणि आमदार नारायणआबा पाटील यांच्या करमाळा तालुका विकास आघाडी पॅनलची केत्तूर येथे आज पहिली सभा झाली. या सभेमध्ये दोन जी मुख्य भाषणं झाली त्यामध्ये आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक देवानंद बागल आणि मुख्य जे भाषण झालं ते म्हणजे आमदार नारायणआबा पाटील यांचं. या एकूण जर भाषणातील जर मुद्दे पाहिले तर एक प्रश्न असा पडतो की ह्या दोघांची जर भाषणं नेहमीच महत्वाची भाषणं असतात या दोघांची, इतर ही भाषणं आहेत त्यामध्ये प्रवक्ते सुनील तळेकर असतील, त्यानंतर संचालक राजाभाऊ कदम असतील, याशिवाय जी इतर मंडळी आहे, ॲडव्होकेट नितीनराजे भोसले यांचं देखील तिथे भाषण झालं. यामध्ये सर्वात महत्वाचं जे भाषण होतं ना ते म्हणजे देवानंद बागल आणि आमदार नारायणआबा पाटील यांचं. ही भाषणं ऐकल्यानंतर एक साहजिकच प्रश्न पडतो तो म्हणजे आमदार नारायणआबा पाटील यांना हलक्यात घेऊन चालणार नाही, कारण ते जे मुद्दे मांडत आहेत ते अतिशय महत्वाचे मुद्दे मांडत आहेत. अतिशय महत्वाचे म्हणजे ते राजकीय दृष्ट्या ते जे मुद्दे आहेत ते महत्वाचे वाटत आहेत आणि याशिवाय त्यांनी काही मुद्दे अधोरेखित केलेले आहेत. ते म्हणजे सर्वात महत्वाचा, करमाळा तालुक्यात मला एकट्याला पाडण्याचा प्रयत्न केला जात आहे असं आमदार नारायणआबा पाटील यांचं विधान आहे. हे सांगत असतानाच त्यांनी काही गोष्टीचे संदर्भ दिलेले आहेत, त्यावरती अर्थात विरोधी गटाकडून देखील त्याला उत्तरं दिली जातील, ते कसं फोडतील हे पाहावं लागणार आहे, त्यावरती बरंच डिपेंड राहणार आहे. मात्र त्यांची आज जी पहिली सभा झाली त्यामध्ये त्यांनी अनेक मुद्दे मांडण्याचा प्रयत्न केला. यामध्ये आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचा विषय असेल, त्यानंतर बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे यांचा नामोल्लेख न करता त्यांच्यावर देखील त्यांनी टीका केलेली आहे. आणि याशिवाय ते जे बोलले की मोहिते पाटील असतील किंवा माजी आमदार जयवंतरावजी जगताप असतील यांनी मला कसं एकटं पाडण्याचा प्रयत्न केला आहे यावरती ते बोललेले आहेत. अकलूज येथे जे जागा वाटपासंदर्भात बैठक झाली यामध्ये जगताप आणि मोहिते पाटील यांना जागा देण्याचा निर्णय झाला होता. मात्र शेवटच्या क्षणी काय त्याच्यातल्या जी घडामोडी झाल्या त्यानुसार आमचं हे जागा वाटप फिसकटलं आणि मला एकटं पाडण्याचा प्रयत्न केला असं त्यांनी म्हटलेलं आहे. कारण या जागांमध्ये एबी फॉर्म जे द्यायचे होते ते मी माझ्याकडे मागत होतो. मी पक्षाच्या चिन्हावरती देखील निवडणूक लढायला तयार होतो, मात्र एबी फॉर्म माझ्याकडे देणं आवश्यक होतं. एबी फॉर्म माझ्याकडे देण्यात आले नाहीत.
मी माझ्या कार्यकर्त्यांना संधी देणार होतो. करमाळा तालुक्याच्या दृष्टीने विकासाच्या मुद्द्यांवरती आपल्याला ही निवडणूक लढायची होती, मात्र माझ्याकडं एबी फॉर्म देण्यात आले नाहीत, असं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. का त्यांना एबी फॉर्म देण्यात आलेले नाहीत हे वेगवेगळे यावरती विश्लेषण होतील किंवा विरोधी गटाकडून देखील यावरती खुलासा केला जाईल हे पाहावं लागणार आहे, काय नेमकं सांगितलं जाईल ते. मात्र आमदार नारायण आबा पाटील हे कार्यकर्त्यांना एक मला कसं वेगळं पाडण्याचा प्रयत्न केला जातो आहे हे ते सांगत आहेत. त्याचा किती परिणाम होईल हे येणाऱ्या काळात पाहावं लागणार आहे. आणि याशिवाय त्यांनी एक जो मुद्दा दुसरा सांगितला तो म्हणजे मी तुमच्यातला आहे, विधानसभेत तुम्हीच मला विजयी केलं, आता देखील तुम्हीच मला विजयी करा, माझ्या उमेदवारांना विजयी करा, असं त्यांनी सांगितलेलं आहे. विकासाच्या कोणत्याही कामाचं मी श्रेय घेत नाही, कारण मला विकास करण्यासाठीच तुम्ही निवडलेलं आहे असं ते म्हणलेले आहेत आणि माझं ते कामच आहे असं म्हणून ते कार्यकर्त्यांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत. याशिवाय त्यांनी कारखान्यावरून शिंदे आणि बागल यांना देखील लक्ष केलेलं आहे. त्यांचा नामोल्लेख जरी त्यांनी केलेला नसला तरी काही मुद्द्यातून त्यांनी त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. गुळवे यांच्यावर तर त्यांनी टीका केलेलीच आहे, यांची नावं जरी घेतली नसली तरी त्यांना त्यांनी लक्ष केलेलं आहे. देवानंद बागल यांचं भाषण का महत्वाचं आहे, तर देवानंद बागल हे पूर्ण या प्रक्रियेत म्हणजे मोहिते पाटील असतील, जगताप असतील व पाटील असतील यांच्यामधील ते दुवा म्हणून काम पाहत होते अशी एक चर्चा आहे. आणि ह्या जागा वाटपात नेमकं कसा कसा तिढा झाला, नेमकं काय अडचणी आल्या त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचा मुद्दा देखील त्यांनी चर्चेत आणला. आदिनाथ सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठी आबा वाटेल ती किंमत मोजायला तयार आहेत असं त्यांनी सूचित केलेलं आहे आणि कारखाना सुरू करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र विरोधक हा कारखाना सुरू करण्यासाठी अडथळा आणत असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. जागा वाटपाचा फॉर्म्युला देखील कसा ठरला होता हे त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलेलं आहे. त्याशिवाय ॲडव्होकेट नितीनराजे भोसले यांचं देखील इथे महत्वाचं भाषण झालं असं म्हणावं लागेल, कारण त्यांच्या भाषणातील देखील काही मुद्दे महत्वाचे होते. नितीनराजे भोसले यांनी सांगितलं की मला जिल्हा परिषद निवडणूक लढायची होती, मात्र मला तिथं पंचायत समितीला संधी दिली जात होती, असे त्यांनी वेगवेगळे मुद्दे मांडले. याशिवाय देवानंद बागल यांच्या भाषणातील बॉबीराजे भोसले यांच्याबाबतचा देखील संदर्भ देण्यात आला.
त्यांच्या भाषणाचा किती प्रभाव होईल हे पाहावं लागणार आहे. मात्र त्यांनी प्रभावीपणे मुद्दे मांडायला सुरुवात केलेली आहे. विरोधी गटाकडून त्यांना कसं टार्गेट केलं जाईल किंवा त्यांचे मुद्दे कसे फोडून काढण्याचा प्रयत्न केला जाईल हे पाहावं लागणार आहे. उजनी धरण परिसरात जी सध्या अतिक्रमणाबाबत नोटिसा आलेल्या आहेत त्यावरून प्रवक्ते सुनील तळेकर यांनी ॲडव्होकेट अजित विघ्ने यांना टार्गेट केलेलं आहे. त्याबाबत देखील ते काय उत्तर देतील हे पाहावं लागणार आहे. मात्र सध्या पाटील यांच्या विरोधात शिंदे बागल हे एकत्रित आलेले आहेत. याशिवाय मोहिते पाटील यांच्या देखील त्यांना पाठिंबा असेल. उघडपणे जरी त्यांनी सांगितलेलं नसलं तरी देखील तसं चित्र करमाळा तालुक्यात झालेलं आहे. कारण सविता देवी राजे भोसले यांनी उमेदवारी मागे घेऊन गुळवे यांच्यासाठी प्रचार सुरू केलेला आहे. दुसरीकडे माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी देखील बार्शी येथे आज एक बैठक घेऊन माजी आमदार राजेंद्रजी राऊत यांच्या माध्यमातून आणि भाजपच्या नेत्या रश्मीदिदी बागल यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी आणि भाजपला करमाळ्यात पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत त्यांचा हा पाठिंबा जाहीर होणार आहे. मात्र तशी घोषणा देखील झालेली आहे. मात्र हे सर्व असताना पाटील यांना हलक्यात घेऊन चालणार नाही, कारण करमाळ्यात पाटील यांचा गट मोठा आहे आणि विरोधक जरी एकवटले असले तरी जे पाटील प्रभावीपणे मुद्दे मांडत आहेत त्यांचा किती परिणाम होणार हे पाहावं लागणार आहे. नेमकं तुम्हाला काय वाटतं, पाटील यांना हलक्यात घेऊन चालेल का? तसेच ते ज्या पद्धतीने मुद्दे मांडत आहेत तसेच प्रभावीपणे मुद्दे मांडून विरोधक ही निवडणूक जिंकतील, याबाबत नेमकं तुम्हाला काय वाटतं आपला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.